श्रीगुरुदत्तात्रेयाष्टकं. तापत्रयाने मम देह तापला, विश्रांती कोणी नच देतसे मला. दैवे तुझे हे पद लाधले मला, दत्ता कृपा सावली दे नमू तुला. कामादी षडवैरी सदैव पीडिती, दुर्वासना अंग सदैव ताडिती. त्राता दुजा कोण न भेटला मला, दत्ता कृपा सावली दे नमू तुला. देही अहंता जडली न मोडवे, गृहात्मज स्त्री ममता न सोडवे. त्रिताप दावानळ पोळितो मला, दत्ता कृपा सावली दे नमू तुला. अंगी उठे हा अविचार दुर्धर, तो आमुचे हे बुडवितसे घर. पापे करुणी जाळितो त्वरे मला, दत्ता कृपा सावली दे नमू तुला. तुझी कृपा सागर माय बाप तू, तू विश्वहेतू हरी पाप ताप तू. न तुझ वाचुनी दयाळू पाहिला, दत्ता कृपा सावली दे नमू तुला. दारिद्र्य द्यावे द्विज पोळता तया, श्री द्यावया तोडीशी वेल चिन्मया. तया परी पाही दयार्द्र तू मला, दत्ता कृपा सावली दे नमू तुला. प्रेताशी तू वाचविशी दया घना, काष्टाशी तू पल्लव आणिशी मना. हे आठवी मी तरी जीव कोमला, दत्ता कृपा सावली दे नमू तुला. द्या अष्टके जे स्तविती तयावरी, कृपा करी हात धरी तया शिरी. साष्टांग घालू प्रणिपात बा तुला, दत्ता कृपा सावली दे नमू तुला. इति श्री परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती विरचितं श्रीगुरुदत्तात्रेयाष्टकं संपूर्णम्.